The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
बिरुदेव सिद्धेश्वर मंदिराचे देवऋषी आनंदा रामू वावरे यांचे निधन. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बिरुदेव सिद्धेश्वर मंदिराचे देवऋषी म्हणून परिचित असलेले आंदा रामू वावरे वय पंच्याऐंशी यांचे सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माळवाडी येथील राहत्या घरी वृद्धापकाळानं दुःखद निधन झालंय. आंदा वावरे यांनी दीर्घकाळ भक्तिभावाने व श्रद्धेनं मंदिरातील विविध धार्मिक सेवा बजावत गावकऱ्यांच्या मनात विशेष स्थान मिळवले होते. त्यांच्या निधनाने भिलवडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, सुना व नातवंडे असा मोठा परिवार आहे. उद्या मंगळवार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता कृष्णाघाट भिलवडी येथे रक्षा विसर्जन विधी होणार असून त्यानंतर त्याच दिवशी दहावीचा कार्यविधी पाटीलमळा माळवाडी येथील राहत्या घरी होणार आहे.